नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी रोजगार द्या, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्व प्रशिक्षणार्थींना एकूण अकरा महिन्याचे प्रशिक्षण केलेले असून या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी मागणी साक्री तालुक्यातील युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या वतीने करण्यात आलेली असून या संदर्भात धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना आज निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी संघटनेचे प्रवीण गायकवाड, सूरज गावित, प्रमोद माळी, भरत पवार, अजय अहिरे यांच्यासह मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझे नाव सोनी सूर्यवंशी, मी युवा प्रशिक्षणार्थी आहे. आमचा विषय आहे आम्हाला कायमस्वरूपी रोजगार हवा आणि आम्ही सांगत नाही की आम्हाला नोकरी पाहिजे, आम्ही फक्त रोजगारासाठी लढतोय. आणि आम्हाला माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की तुम्हाला प्रशिक्षण दिल्यावर आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळवून देऊ. त्या शब्दाचा आम्ही आशेने या उमेद आहे आमच्या मनात, म्हणून यासाठी आम्ही इथं आलेले आहे. आणि जर ह्या तरुणांना रोजगार मिळणार नाही तर आजचे तरुण कोणी वाईट व्यसनावर जातील, कोणी वाईट मार्गावर जाईल. त्यासाठी माझी आमची एकच विनंती आहे की आम्हाला रोजगार मिळावा. आणि आजच्या तरुणांनी असं केलं आहे की आम्हाला इथं कायमस्वरूपी रोजगार मिळेल या आशेने दुसऱ्या नोकऱ्या सोडल्या, छोट्या मोठ्या आम्हाला नोकऱ्या होत्या त्या सोडल्या आणि आम्ही ह्या याच्यात भाग घेतला. पण आता असंच वाटतंय आम्हाला आमच्या हातातून तूप पण गेलं आणि तेल पण गेलं, तर हे व्हायला नको आणि आम्हाला रोजगार मिळायला हवं. आणि एक आम्ही असं म्हणतोय की आम्हाला शिक्षकां त्यांच्याप्रमाणे आम्हाला नका मान, ते आम्हाला जेवढे आहे त्याच्यात आम्ही खुश आहेत.